नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये या अपडेट आलेले आहेत. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी पाहिलेली असेल, काही जणांनी पाहिलेली नसेल. हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. पहा, जलसंपदा विभागामार्फत ही अपडेट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस अंतर्गत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, आत्ताची जी काही अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, अमरावती परिमंडळ अंतर्गत आलेली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क सुधारित प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच या व्यतिरिक्त कोल्हापूर परिमंडळ सातारा यामधील दप्तर कारकून मोजणीदार कालवा निरीक्षक या पदासाठीची देखील सुधारित प्रतीक्षा यादी या ठिकाणी दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आहे कोल्हापूर परिमंडळ सातारा अंतर्गत, तसेच सहाय्यक भांडारपाल गट क हे देखील या देखील पदाची देखील सुधारित प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोल्हापूर परिमंडळ सातारा अंतर्गत सहाय्यक आरेखक हे देखील पद या पदाची देखील सुधारित प्रतीक्षा यादी जी आहे विद्यार्थी मित्रांनो दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आरेखक हे पद आहे, सहाय्यक आरेखक, सहा सहाय्यक भांडारपाल, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदाचे कोल्हापूर परिमंडळ अंतर्गत सुधारित प्रतीक्षा यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्हाला ही पी डी एफ डाउनलोड करून पाहायचं आहे. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेला असेल, ज्या पदाकरिता तुमची निवड किंवा तुमचं प्रतीक्षा यादीमध्ये नावाचा समावेश असेल ते तुम्हाला चेक करायचं आहे. व्हीवरती क्लिक केल्यानंतर पी डी एफ जे आहे ते डायरेक्टली डाउनलोड होत असते. ठीक आहे. नंतर अमरावती परिमंडळ अंतर्गत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदाची देखील या विद्यार्थी मित्रांनो आज नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही अपडेट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण कोल्हापूर परिमंडळ अंतर्गत दप्तर कारकून मोजणीदार कालवा निरीक्षक या पदासाठीची पी डी एफ डाउनलोड करून पाहूया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. ठीक आहे. तर पहा, कोल्हापूर परिमंडळ अंतर्गत ही अपडेट जी आहे ते आलेली आहे. आता अमरावती परिमंडळ अंतर्गत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी आलेली आहे. ती पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. या चेक करताना तुम्हाला तुमचं merit number, application sequence number, तसेच तुमचे नाव आणि कुठल्या कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म फिलअप केलेला आहे आणि कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी डिरेक्टली जे आहे ते शो होत आहे. ठीक आहे.
सो अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, ज्या काही अपडेट येत आहेत त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील कमेंट्स करून नक्की विचारायचा आहे, त्या कमेंट्सचा माझ्याकडून मी रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो ही सुधारित प्रतीक्षा यादी जी आहे ते प्रसि प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. राहिला प्रश्न, जे काही माजी सैनिकच्या जागा आहेत त्या ऑब्विसली प्रत्येक डिपार्टमेंट अंतर्गत आता कन्वर्ट होणार आहेत. माजी सैनिकच्या जागा कन्वर्ट होऊन आता सुधारित प्रतीक्षा यादी जी आहे ते लवकरात लवकर जे आहेत प्रसिद्ध होत आहेत. अमरावती परिमंडळ अंतर्गत पहा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक.